मंडळी नमस्कार. आज करतोय आपण भाजी भाकरीचा बेत. तर भाजी भाकरी खाल्ली पाहिजे आवर्जून. तर ही आहे हरभऱ्याची डाळ, गरम पाण्यात भिजत घातलेली, साधारण 20 ते 25 मिनिट. आणि हा आहे मुळा. तर मुळ्याची भाजी करणार आहोत आपण. अगदी फ्रेश भाजी मिळाली, मुळाही फ्रेश मिळाला आहे मला. तर चला मी कापून घेते, होता होईल एवढी बारीकच कापू. आणि ती भाजी कापून झाल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यात घालायची 15 ते 20 मिनिट, म्हणजे त्याची माती निघून जाते. तर आपण ही भिजत घालून बाजूला ठेवून देऊया. आणि ही हरभऱ्याची डाळ मी 20 ते 25 मिनिट गरम पाण्यात भिजत घातली. तर तेलात फोडणी केली. साधारण 15 ते 20 पाकळ्या मी लसणाच्या टेचून तेलात घातल्यात, परतल्या थोड्या. त्याच्यानंतर घातलेत मिरचीचे तुकडे हवे तसे. आणि आता आपल्याला ते परतून घ्यायचे. किंचितशी हळद घालायची, जास्त हळद नाही घालायची आपल्याला. त्याच्यानंतर हळद परतल्यानंतर मी घालते भाजी स्वच्छ केलेली, आणि तीही आपल्याला चांगली परतवून घ्यायची, म्हणजे अगदी त्याला व्यवस्थित फोडणी लागली पाहिजे अशी परतवून घ्यायची. तर मी परतवून घेते. भाजी परतवून झाल्यानंतर आपल्याला ही डाळ घालायची भिजलेली. अगदी एकच मूठ मी डाळ घातली, जास्त डाळ बिलकुल घालायची नाही, चांगलं नाही वाटत आणि ती डाळ डाळ लागते सगळी. तर मी अगदी एकच मूठ भिजत घातली होती डाळ, ती स्वच्छ धुवून टाकली भाजीमध्ये आणि चांगली परतवून घ्यायची आपल्याला ती भाजी. आता टाकायचं आपल्याला टोमॅटो. टोमॅटो थोडा कच्चा असेल तर खूप छान भाजीला स्वाद येतो, किंचित आंबटसर. तर नसेल तर तुम्ही पिकला टाकला तरी चालेल. तोही आपल्याला अगदी व्यवस्थित भाजीला लागेल असं हलवून घ्यायचं आहे. भाजी हलवून झाली माझी. आता मी लावणार आहे झाकण. 3 ते 4 मिनिटासाठी मी झाकण लावणार आहे. हे पहा, आता आपण झाकण उघडून घेतले आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित लागलं पाहिजे भाजीला. आणि आता ह्या मिठाचं पाणी सुटणार आहे. हे पहा, मिठाचं आपल्या मस्त पाणी सुटले. आता हे आपल्याला आटवून घ्यायचे. तर पुन्हा मी ह्याला झाकून घेणार आहे. आता झाकल्यानंतर आपल्याला गॅस थोडा मिडियम करायचा आहे. तोपर्यंत मी इकडं भाजी शिजते तोपर्यंत 2 भाकरी करून घेतल्यात. हे पहा, भाजी अगदी आपली पाणी आटून तयार झाली. खूप सुंदर भाजी झाली. तुम्ही इथं हरभऱ्याची डाळ नको असेल तर शेंगदाण्याचा कुठेही घालू शकता. आणि ही पहा, मी मुळ्याची चटणीही केली. त्याच्यात फार काही साहित्य नाही घातलेलं, लसूण, मिरची आणि थोडीशी हळद, बस एवढंच घातले. हा पहा आपला बेत भाजी भाकरीचा खूप सुंदर झाला आहे. आणि अशी भाजी भाकरीचा बेत तुम्हीही करत जा आणि खात जा. धन्यवाद.